नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आता महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे हार्वेस्टरसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच्याच संबंधितली पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला ऊस तोडणे यंत्रासाठी म्हणजेच हार्वेस्टरसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. या योजनेचे अर्ज सुरू आहेत. शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाडीबीटी शेतकरी योजनावरील ऊस तोडणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. बांधवांनो, यामध्ये प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्ध पद्धती अल अवलंबण्यात असल्यामुळे एखाद्या घटकासाठी जे शेतकरी लवकर अर्ज करतील त्यांना प्रथम लाभ मिळणार आहे. बांधवांनो, या हार्वेस्टरसाठी तुम्हाला प पस्तीस लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच तुम्ही महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीत या ही हे शेतकरी असाल तर तुम्हाला पन्नास टक्के व इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर मी तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. आमचं ठिकाण आहे साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. शेतकरी बांधवांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा व तुमचे काही प्रश्न असतील तेही कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतकरी मित्राकडे शेअर करा व असेच नवीन नवीन शेती उपयोगी योजना जाणून घेण्यासाठी आमच्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.